राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शनिवारी संध्याकाळी सात वाजता, शनिवारी व्हिडिओ येणार नाही सकाळचा, व्हिडिओ कधी येणार? शनिवारी संध्याकाळी सात वाजता. एकच त्याचं कारण लय वेगळं आहे. जीवावर उदार होऊन स्वतःचा जीव धोक्यात टाकून एक व्हिडिओ बनवला आहे. फक्त बोलायचा विषय नाही तिथं, प्रॅक्टिकल प्रॅक्टिकलच. आणि काय आहे कसं आहे, फक्त ज्यांना थोडा त्रास आहे बुवा किंवा अँजिओप्लास्टी झाली किंवा मनाचे कमजोर आहेत त्यांनी व्हिडिओ बघायचा नाही. हा एक मृत महिला प्रॅक्टिकली डायरेक्ट सगळं तुम्हाला बघायला मिळेल, तिचा आत्मा बोलावला आपण. विषय असा आहे, विषय गंभीर आहे, नाजूक पण आहे. आणि बघा नेक्स्ट लेवल यूट्यूब काय असतं तुम्हाला त्यातून कळेल. मग आपण डिस्कस करूच बुवा पुढं भविष्यात, पण शनिवारी संध्याकाळी सात वाजता ही वेळ चुकू नका. जाऊ द्या मरू द्या, आपल्याला आज आपल्या स्टोरीकडे जाऊ. आता देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे दोन्ही हातच घ्यावे, असं जुन्या पुरात लिहून ठेवलेले आहे माणसांनी, जुन्या सा चांगल्या माणसांनी सांगितलं. याचं कारण तुम्हाला सांगतो, सालं युगच असं चाललंय आता कलियुग, की एखाद्या उपकार करावं का नाही दहा वेळा विचार करावा लागतो. हा उपकाराची परतफेड कोण कसा करीन काही सांगता येत नाही. बरेच जण चांगले करतात बुवा, पण त्यातले काही असे बी असतात काय नाही काय नाही असं वाटतं बुवा ह्याला मरायला लागला आणि तो म्हणला ना मा मला बुवा आयुष्यात द्या, ओतून द्यावा, पण त्याला नसतं दिलं बरं झालं असतं. अशा प्रकारची लोकं आहेत. आणि त्या संदर्भातली स्टोरी आपल्या मुंबईत घडलेली. मुंबई मालवणी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मालवण पश्चिम विभागात घडलेली स्टोरी आहे. लय दिवस बी झालेला नाही. घटना घडली आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. आता विषय असा आहे, राजेश चव्हाण, राजेश रने सुरुवात म्हणलं ना मग र रा र आणि त, मग महिला असो किंवा पुरुषाचं नाव असो, राणी आहे किंवा राजश्री आहे किंवा रवरून सगळे नाव. तुळरास, तुळ राशीचे लय विचित्र विचित्र गुणधर्म आहेत तुम्हाला सांगतो. तुळरास बऱ्याच वेळा बावनांच्या आऱ्या जाऊन पूर्ण खच्ची पण होती. तुम्ही अति ड्रिंक केलेले लोक बघितले का, मग स्वतःला संपवायचं जवळ दारू पिऊन दारू पिऊन अशी पार ही झालेली बरीचशी तुम्हाला तुळराशी सापडत्या. लय मोठा आघात धक्का ही तुळरास सहन करत नाही. ही जास्त लय पैसे कमीत नाही, पण आहे त्याच्या समाधान राहणारी रास आहे. ही न्यायप्रिय रास आहे, ध्यानात ठेवा. आणि शनी महाराजांची आवडती राशी तूळ असं आहे. आणि चांगले पण आहेत वाईट पण आहे, असं काय कुणी समजायचं कारण नाही. हा राजेश चव्हाण मूळचा फैजापूर उत्तर प्रदेश, पण तिथं वांधे काय मजुरी नाही, रोजगार नाही, काय नाही काय नाही. म्हणला आपण सगळ्या हिरो हिऱ्या हिरोईन नटनाटे आमकं तमकं, स्वप्नांचं शहर, चकाकणारं शहर, रात्रंदिवस जागा असणारं शहर, मुंबईला जाऊया. बायको होती पूजा, तिला मला चला. दोन मुलं आहेत, मुलगा आहे आठ वर्षाचा, मुलगी दहा वर्षाची. हे कुटुंब त्या ठिकाणी आलं. मालवण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हद्दीतला भाग येतो. तिथं मुंबई तुम्हाला माहिती आहे, ठराविक असे लोक आहेत, राजकारणी सुद्धा आहेत काही त्याच्यात, की त्याला त्यांना आले की त्यांना सेटल करायला लागतात तिथं. त्यांना आधार कार्ड देणार, ही पण मतदान आम्हालाच, मेजॉरिटी करणार, स्थानिक लोकांना त्रास देणार, हे विषय चालू आहेत. आला बुवा, राहिला, सुरुवात झाली. आता काम त्याला फिक्स मिळत नाही. पण मुंबईत असं उपाशी कोणी राहत नाही, मुंबईची ख्याती आहे. मुंबईत एखाद्या दिवशी हजार हजार रुपये रो रोज माणूस पाडतो, हजार पाडतो, दीड हजार पाडतो. हां, तिथं त्याचा पैसा जास्त आहे त्या शहरात, लक्षात, व्यापारी शहर आहे. तिथं तो कामाला तो कोणाच्या गाड्या खाली करायचा, कुठं काय मोठमोठ्या गोडाऊन असतात, काय असतात, पण तो सात आठशे हजार रुपये कमवायचा. गरिबाला कधी कधी ना लय माज येतो, अशातली परिस्थिती होती. हे राजेश काय करायचा, संध्याकाळी थोडी कवा ना आपली नाईन्टी हाणायचा आणि घरी यायचा. आता जी पूजा, गरिबीत प्रपंच कसा करावा तिला चांगलं कळायचं. हां, दोनशे रुपये घेऊन जर बाजारला बाहेर निघले तर भाजीपाला स्वस्त, भाजीपाला महाग आहे मुंबई. आमच्या गावामध्ये दोनशे रुपयामध्ये फुल पा पिशवीवरून भाजीपाला येतो गावाकडं, शहरात येऊ शकत नाही, तिथं पाचशे लागणार, असा विषय असतो. ती दोनशे घेऊन भाजीपाला घेऊन बाहेर पडली की ओला वाटाणा, तुमचं हाय फाय जे रेट आहेत ते घेत नाहीत. गरीब काय घेतो तुम्हाला सांगतो, दहा वीस रुपयाचा बाफळा घेणार, कोबी किंवा फ्लॉवरमध्ये स्वस्त काय आहे का बघणार, देखी मग दहा वीस रुपये वीस रुपयाला गोळा, त्याची दोन कालवणं करणार. ही असं गरिबी असती. आणि गरिबी सगळ्यात वाईट. पण गरिबीचं असं आहे, गरिबी ही दयावान आणि चांगल्या माणसाच्याच घरात जास्त दिवस टिकती असं आहे, कारण ती खऱ्यानं चालतं. आणि जी बा डुप्लिकेट आहे, दोन नंबर आहे, त्यांना कोट्यानी व्यवहार आहे यांची. हा, कोट्यानी व्यवहारमध्ये कोण आला तर त्याला खून करून संपवणार अशी. पण आहे तिथं आहे न्याय आहे, थोडं न्याय घ्या, सगळं होईन व्यवस्थित, व्यवस्थित होईन, सगळं न्याय लागन. ही पूजाबाई, ती मुलं, चार मुलांचा स संसार सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं, अजिबात काय अडचण नव्हती. हे सगळं चालू असताना एक दिवस फोन आला त्याच्या नवऱ्याला, त्या उत्तर प्रदेश फैजापूरचा त्याचा मित्र, त्याचं नाव आहे इम्रान मंसुरी. आता इम्रान मंसुरीचा फोन आला, सगळी काट तिकाट झालं, कसं चाललंय. आता कसं असतं, हे चांगलं चाललंय बाबा, मला दोन दोन टाईम जेवायला मिळतंय, घराचं भाडं जातंय, लाईट बिल जातंय, पाण्याचं बिल जातंय, आणि आपल्याला दोन तीन हजार रुपये कोणा पाच हजार कोणा शिलकीत पडतात, मग बरंच म्हणायचं असं.
म्हणला, मेरे को भी काम देखना ना भाई, इधर बहुत अ, आदमी तकलीफ दे रही है ना, अब्बा बो बोला रहे है ना, अब्बा जोड़े से मार रहे हैं, दुनियादारी लय उरकले त्यांनी. आता मित्र हा हिंदू, तो मुस्लिम, पण ते त्याच्या गावाकडे चांगली राहिली होती, म्हणजे एकत्र राहिली होती, तसं काही विषय नाही. आणि ह्याच्यात धर्माचा विषय नाही, ही मानवी स्वभावाचा विषय तुम्हाला सांगतो. तुम्हाला तेरे को मैं खोली भी देख लूँगा, रहने का जुगाड़ हो जाएगा, काम तो है ही मेरे पास, साथ का कर ले काम, काम के कुछ अ, इधर काम बहुत मिलता है, करने वाला चाहिए, असं तसं घेतलं बोलून. ती रेल्वे तिथं बसलं ठासून आलं इकडं. आम्ही गेलतो ना त्या प्रयागराजला, उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड या ठिकाणची जी तरुणाई आहे किंवा ती तरुण मुलं आहेत, माणसं, यांची मानसिकता फार विचित्र आहे तुम्हाला सांगतो. आपल्याला अजिबात त्यांच्याबद्दल जे आपल्या भारताचे रहिवासी आहेत ते नाही म्हणायचं मला, पण यांच्यावर झालं संस्कारच चुकीचं आहे तुम्हाला खरं सांगतो. त्यांच्या आईबापांच्या चुकीचं केलं आज्यांनी, म्हणून यांच्यावर तसं झालं. आणि पंजाबपासून ते चालू आहे त्यांचं. बॅगा ठेवणार मध्ये, हम्म, वाकडी तिकडे पाय पसरून झोपणार, इकडं ह्या डोंगा होणार, त्या डोंगा होणार. पण समोरचा माणूस किंवा महाराष्ट्रीयन माणूस ते ओळखतात आपल्या माणसाला लगेच. जर दोन पायावर जरी उभा राहिला असेल ना, त्याला म्हणणार नाही तुला चार बोटं जागा देतो म्हणून. आणि आपली महाराष्ट्राची आपलं बोकांडच मोकळे, आपण कोणाला बी ये बस माझ्या बोकांडी गे ॲडजस्ट करतोच माणूस राव, असं नाही पांढराकाचे बघतोय आपण, पण कशी सगळी पाचवी बोट देवान दिली का सारखी, तसा प्रकार आहे. आपला माणूस सोशिक आहे, हा सोशिक आहे आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा काही लोकांनी घेतला. ह्या राजेश चव्हाणच्या बाबतीत त्याला घेतला बोलून, ते आलं रेल्वेने, त्याला काय बा दोन तीनशे रुपये दिले की ह्या टोकात त्या टोकाला माणूस जाते रेल्वेत. आला पत्ता काढीत बरोबर तिथं जाग्यावर आला. <clears throat> बाबी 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 त्यांनी चालूच केलं बुवा या पूजाला नुसतं. का दोन टाईम गिळाय मिळतंय, झोपायला दोन फूट जा चार फूट जागा मिळते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या अंडरपॅन्टापासून कपडेसुद्धा बिचारी होती. स्त्रीचे अनेक रूप आहेत, ही येतच आईचंच रूप आहे ते एक. अं, स्त्री ही तुम्हाला सांगतो थोड्या वेळाची पत्नी अनंत कालाची माता असते, पण ती समजण्यावर येते. ही ह्यांना आकली कमी, यांना संस्कार कमी, यांना काय करायचं कशाचं, ह्या लय विचित्र अवलादी. ती आलं तुम्हाला सांगतो सुरुवातीला काही दिवस बरं गेलं, आठ पाच पंधरा दीड महिना परत काय बाबी बाबी, ती बी बैया बैया म्हणायची त्याला, म्हणजे एक दीरभाव जायचं ना असल्यासारखं अं, मांडलेला असा प्रकार. राजेश म्हणला चांगला काय शंका कारण नाही. मग संध्याकाळी आलं की गडी टिंगून यायचा. याच्यात एक बदल व्हाला- झाला आता बघा, बदल असा झाला की हा जो इम्रान मंसुरी आहे, आता ते जागेचा प्रॉब्लेम असतो मुंबईत, तुम्हाला खरं सांगतो. हा एका साईडला झोपायचा, त्याचं चारी कुटुंब एका साईडला झोपायचं, पण त्यांनी आपले एक साधा साडीवाचा पडदा बांधला होता, लाईट बंद करायची. ते एक म्हणजे माणसाचं कसं असतं की परिस्थिती जुळवून घ्यावं लागतं किंवा हाय मित्राचे आपला असतं तसं तेव्हा, पण पडदा काय कामाचा आहे ना, शेवटी माणूस आहे, माणसाच्या अंगात षड्रिपू आहेत, वासनेसारखा विषय. मी म्हणतो काही गोष्टी अशा आहेत का कोणी सांगत नाही, तुम्हाला मी सांगतो, माणूस झोपला आणि मेला सारखाच. हां, आणि त्या मुंबईत परिस्थिती अशी थोडीशी लय उष्णता तिथं. हां, मुंबईत असं थंड गारवार सुटलं तर मुंबईकर लय खुश होत्या, त्यांचं बारा महिने फांक चालू असतात का, उष्णताच तेवढी, समुद्राच्या अरबी समुद्र आहे पलीकडून, आणि उन्हाळ्यात तर दारा होत्या दारा, त्यांना असं वाटतं की बा हे सगळे बिगर कपड्याचे फिरले तर बरं होतं अशी सिस्टीम मुंबईत, लय उष्णता, घामाघाम कपडे बनेल ओललं ना पिळता येतं बनेल असं, इतकी उष्णता. त्यामुळं हातरून पांघरून काय दोन चार कोणी घेत नाही. आणि ह्याने त्या पूजाबाईचं नको नको ते आवय गेला असं तिची ते गाऊन बिवून गळ्यात पार बघितलं, याच्या कामवासना जागृत झाल्या. आता ही जी माणूस आहे बघा कसं असतं, ती आमच्या माझ्याकडे पहिल्या बारा तेरा गायांचा गोठा होता, तुम्हाला सांगतो दोन हजार चौदा पंधराच्या आसपास सगळं धंदे केलेत आपण. त्याच्यात एक राजा होता, राजा काय म्हणायचं, ओळ होता एक ठेवलेला, मी दोन काम करायचं, गाया लावायचा तो आणि टांगडे केलं तर आपल्या एका बाईला ती खायला बी घेऊन यायचं, ऊसाचं मका कडवाळ, तो आपला बांधलेला त्या गाया एका साईडला, त्या गाई जेव्हा हिटवर यायची तुम्हाला सांगतो, ती बघा म्हणजे हे कसं आहे निसर्ग आहे हा. ती गाय एका विशेष ठिकाणी बैलगाडीला मानून बांधली की यांनी शिंगव करायला सुरुवात केलीच, कवा सोडा मला, याला म्हणतात वासना. म्हणजे बैलाची ना माणूस अवून मिनतं जनावर बरं, माणसाला आहे का तीनशे साठ दिवस दम, याच्यामुळे लवकर मरतात, पटापट मरती लागली त्यांना, काय सांगायचं. ती उकरायचं आणि कार्यक्रम असला खतरनाक शॉट. हा, ती गाई ईदवरची बाहेर बेकार काम आहे, तुम्हाला आतलं कळायचं नाही. हा जसा निसर्ग आहे तसं ही अवलाद बिघडली ना, हे इम्रान मंसुरी बिघडला, त्याने आपल्या बुद्धिमत्तेने विचार करायला सुरुवात केली. म्हणजे माणूस आहे चांगल्यापणात असं चांगलं जास्त विचार करत नाही, पण नीच होतो त्यांना लय भारी विचार करू शकतो. त्यांना त्यांनी विचार असा केला, ह्याला आपला रंगारंग कार्यक्रम चालू झाला पाहिजे, पण करावा काय बा, ही तर काय तशी नाही बरं, रिस्क किती मोठी आहे. इने का डायरेक्ट जर कानफडात हाणली, विचारलं कानफडात हाणली किंवा स्पर्श केला, कानफडा जर टाकली, बाई तर चांगलीच आहे, तिची नजर बी काय वाईट नाही, चांगलीच आहे. इने जर टाकली तर ह्यांनी बोचकं घेऊन डायरेक्ट रेल्वे स्टेशनवर, दुसरा पर्याय नाही. कामं गेलं सगळे गेलं, परत युपीला जावं लागेल भाऊ. म्हणला कसं प्लॅनिंगने काम केलं पाहिजे. ही अवलादीने असं डोकं चालवलं. आणि आज मोबाईलमुळे जगले हुशार झाले बरं का.
कामोत्तेजना वाढायच्या गोळ्या त्यांनी मेडिकलमधून खरेदी केल्या. काही कारणं सांगून घेता येतात. आणि त्या एन केन प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे, आता घरातलाच माणूस आता जाणार कुठं, सगळं कालवण तिथंचे, वरण तिथंचे, दुनिया तारे तिच्या जेवणात टाकायला सुरुवात केल्या. ते निसर्ग आहे, तिथं बरोबर कार्यक्रम झाला, ते भावना अनावर झाल्या, यांनी लगेच आकडा टाकला, घासून घुसून टाकला व्यवस्थित आकडा टाकला, घेतला ना आकडा, आकडा स्वीकारला गेला. ही ह्याच्यामुळं पण यांना एक नाही कळलं की बस सुखी प्रपंच आहे, हा वाढवा इकडून आला, ह्यो आकडा टाकला, ह्या आकड्यानंतर एक मर्डर दडलेला असतो. हा काय कुणाचा मी सांगता येत नाही, पण ती वर नाहीच चलत बुवा आजकाल, चालू आहे बऱ्याच जणांचं. हा फक्त मंत्र्या बिंत्र्याला सुट्टा असेल मला वाटतं त्याच्यामध्ये. हा काही जण तर असं मंत्री किंवा आमदार माणूस तिसऱ्या चौथ्या मजल्याहून बाई फेकून देतो, पोरगी फेकून देतो. हा त्याचं काय होत नाही व पुढं, त्याचा मोबाईलसुद्धा काय होत नाही असं आहे. हां काय मला मग ठाणा ठाणा बोंबलूशी वाटतं, पण जाऊन द्या, ती यांचं नाव घेतल्याशिवाय माझ्या एपिसोड परवत नाही. ते भिखाऱ्यांचं नाव घेऊस तर आपण आपल्या स्टोरीकडे लक्ष देऊ. सगळा कार्यक्रम कसा रांगारांग दोघांचा चालू झाला, ह्याच्यात कुणीतरी जाणार आहे तुम्हाला माहीत होतं. आता विषय काय झाला, ह्यांना दमच नाही, मग हे कवा बी दुपारचं बी संध्याकाळचं बी त्या पोराच्या काय बघण्यात आला असेल किंवा काय, ते पोरगा आठ वर्षाचा, त्यांनी ते आपल्या बापाला सांगितलं, म्हणले असं असं किसिंग चालली होती भाऊ, हा एकमेकाला मिठी मारली होती भाऊ. तो राजेश चव्हाण पेताड होता, कमावता होता, पण त्याला अक्कल होती. अर म्हणला प्रॉब्लेम आला. याने पाहिलं, याला म्हणला जाऊन दे गाडी, थांबायचं नाही, ती कापडं कपडं घे आणि का हाकालला ही बोलायचं नाही, माझी बोलण्याची इच्छा नाही, आणि तू तू सांगू नको, मी विचारत नाही, निघ म्हणलं की निघायचं पाटकून, हालायचं नाही, म्हणजे थांबायचं नाही इथं. ह्याला डावटा आला, आला रातचं बघितलं, का कोणी सांगितलं काय काय झालं, जी बाम ठेवी त्याला तवाच कर, त्याने पाटकून आपलं उचललं, भया बाम ठेवणे आतमध्ये तिकडं. आता ती पिवाली इथं मारण्याची येत. हा तुम्ही त्या वाशीला तर गेला ना, ती गाड्या खाली करायला ह्याला त्याला तुम्हाला जवळजवळ दोन चार हजार दिसते ती. हा इकडं पन्नास किलो, इकडं प शंभर किलो घेऊन अशी पळत असतात, कष्ट लय करतात. याच्यात कमी आहेत थोडी, तुम्हाला सांगतो कशी कमी आहेत, ते काय करतात, त्यांना संस्कार कमी आहेत. ते मग आपले आपली खालचे लोक त्यात फरक आहे, कारण आपल्यात पगडा असतो संतांचा, महात्म्याचा, युगपुरुषांचा, त्यांचं तसं काय नाही. हां ते असं आहे. ह्या घटनेमध्ये त्याला हुसकून दिला की त्यांनी ते दुसरा यू पीवाला कोणतरी ते म्हणला काहीतरी बघू दे बा, मला झोपाय जागा दे, ते एकमेकाला ॲडजस्ट करतात. तिथं राहायला कुठं दम निघतोय, चटक दम निघत नाही. तिला म्हणला याचा कार्यक्रम आपण दोघं मिळून राबू, याला खलास करू आणि आपलं चालू राहीन पहिल्यासारखं, मी सांभाळतो तुला, मी असं करीन तसं करीन. फाकळीन बाया.
पोरगी दहा वर्षाची म्हणल्यावर कमीत कमी बारा वर्षाचा प्रपंच केलेली, बारा वर्षाचा प्रपंच केलेली नाव तिचा नवरा, धर्माचा भेद आहे परत, म्हणजे धर्म वेगळा आहे, तो मुस्लिम आहे, हा हिंदू आहे, काय बा लोक आहेत. त्यांनी त्या बाईने ठरवली तारीख दोघांनी म्हणून आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. त्या दिवशी दोन मित्रांकरवी त्याला भरपूर दारू पाजली त्यांनी. ह्यांनीच पैसे दिले, दुसरं कोण देणार आहे. पार असा लुडकेस रिक्षात घालून आणला दोन मित्रांनी, त्याच्याबरोबर तो बी आला इम्रान. आता काय ते लुडकेच आहे म्हणलं ही, त्याला खाटव टाकला, ती सगळी निघून गेली. ती इम्रान थांबला तिथंच, तिथंच थांबला. दोघांनी जरा उशीर व्हायची वाट बघून इम्रानकडं मोटरसायकल होती, त्यांनी ती पूजा आणि इम्रान या दोघांनी मिळून त्याचा हत्या केली, इतकी भयानक केली की त्याचा गळा चिरण्यात आला, दारूच्या नशेत गळा चिरण्यात आला, मेला. आपलीच बायको आपलाच परपंच, कोण कुणास्तव जगतो मरतो, कोण कुणास्तव सतत कष्टतो, माणुसकीचा गहिवर येतो, ज्याला जेव्हा जिथे सोयीचे, जगात नसते कोणी कुणाचे. रक्ताचं पाणी करत होता हा, घाम गाळून कष्ट करत होता ना, हजारां आठशे पिऊन द्या दोनशेची देत होता ना, सातशे आठशे करून. त्या बाईनी ह्या त्या मित्रांनी मिळून गळा कापला, मेला, गेला एक जीव. घटना आठ फेब्रुवारीची झाल्या असत्या दहा पंधरा दिवस. मारला की ती गठुड्यात वाळला की जसं काय आजारी आहे हिशोबाने गाडीमध्ये बसवला की ते तिथून चार किलोमीटर अंतरावर मालवणच्याच एरियामध्ये त्या रस्त्याकडेला चारे असतात बघा, असे पाणी वाहून जायला जरा टेकडा असल्यावर साईडला रस्त्या, त्याच्यात त्याचा मृतदेह टाकला. मग पोलीस आहेत ते, पोलिसांना खबर कळली दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी यांनी जाऊन पोलीस स्टेशन तक्रार पण दिली, नवरा बेपत्ता असली, कारण संशय नको नाही आला, पण दखल तिथे घेतली होती, त्याचा काय विषय नाही. त्या पोलिसांनी सी सी टी व्हीमध्ये तीन सी सी टी व्हीमध्ये, ती मुंबई महाराज, एखाद्याचं दुकान पाच लाखाचा असतं, एखाद्या दुकानात पंचवीस लाखाचा माल असतो. त्यांनी सी सी टी व्हीच्या फोटो, सी सी टी व्ही असतात भरपूर, मोटरसायकलवर त्याला धरून चाललेलं बघितलं आणि दोघं मोकळी झालेली दिसली, सगळं झालं. मा म्हणले घ्या उचला, उचलले. तुम्हाला लय ना आधे बिगर कंडोमचा करायचा, आता काय याचा कंडोम बेन काय याचा, आता काहीच नाही ना वीस वर्ष तिथं काय सुट्टी का, इथं काय मंत्र्याचा कॉन्टॅक्ट नाही, इथं कुठे सुटायला, कुठं लय पैसा नाही, काही यंत्रणा विकत घ्यायला गे जाणार हे गॅरंटेड वीस वर्ष. फक्त ती दोन मुलांचा आवड आहे, दोन मुलांना उत्तर प्रदेश त्यांचे आजी आजोबा कोण असेल तिकडं जावं लागेल. परफेक्ट गुंतली आणि परफेक्ट अशा पद्धतीने त्यांचा कार्यक्रम झाला. अशा प्रकारची स्टोरी आहे. पटली ना लाईक करायला काहीच अडचण नाही. परत एकदा सांगतो, काय खरं काय खोटं शनिवारी संध्याकाळी सात वाजता बघायला विसरू नका. एका महिलेचा आत्मा कशा पक प्रकारे आपण स्वतः बोलावला आहे आणि तो आलाय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याचा पुरावा तुम्हाला मिळेल, सगळे मिळेल. देव आहे ना तिथं राक्षस पण आहेत, जिथं चांगली माणसं आहेत ना तिथं वाईट माणसंच आहेत. आणि वाईट माणसाचं आता मी रंगून रंगून सांगत नाही का तुम्हाला, हां, पण चांगली आहेत ना यांना त्यांच्या बुद्धीत वाढ होण्यासाठी किंवा त्यांच्या हातून गुन्हा न होण्यासाठी किंवा त्यांना कोणी फसवायचा प्रयत्न करत असेल ना, याच्यासाठी माझं काम सदैव चालू राहील, माझा फोन चालू राहील, कॉन्टॅक्ट चालू राहील, सगळं काय चालू. पण उद्याचा एपिसोड लय हलक्या दिलाच्या माणसांनी बघू नका बुवा, नाही तर ते कसं आहे कोणाला काय झालं तर मग त्याला मी जबाबदार नाही, असा विषय. पण इंटरेस्टिंग आहे, खतरनाक आहे, अद्भुत आहे, अविश्वसनीय आहे. रामकृष्ण हरी माऊली.